नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण अजून एक प्रकारची पालेभाजी बनवणार आहोत. तिचं नाव आहे राजगिरा. राजगिऱ्याची पालेभाजी खूप छान लागते आणि अगदी झटपट तयार होते. मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील अशा पद्धतीने आपण बनवलेली आहे आणि खायला सुद्धा खूप पौष्टिक असते. सगळ्या पालेभाज्या आपण या पद्धतीने करून घेतल्या तरी सुद्धा खूप मस्त लागतात. तरी ती पाहू शकता मी गड्डी छान स्वच्छ करून घेतली, धुवून घेतली आहे. त्याला मी आता बारीक चिरून घेणार आहे. प्रत्येक पालेभाज्यामध्ये काही ना काही पौष्टिक गुणतत्व असतात, परंतु बऱ्याच वेळा आपण ज्या पद्धतीने करतो ती पद्धत नसते आवडल्यामुळे आपण खायचा कंटाळा करतो. त्यामुळे थोडीशी पद्धत चेंज करत गेले तर खायला सुद्धा छान लागते आणि सगळे आवडीने सुद्धा खातात. तर आता मी सगळे जे आहे ते पालेभाजी अगदी छान बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला जर डायरेक्ट अशी टाकायची असली तरी सुद्धा टाकतात, कारण ती भाजी आपल्याला जेव्हा फोडणी टाकतो त्यावेळी अगदी ती कमी होते, आता जरी भरपूर दिसत असली तरी. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडासा कांदा, दोन जे आहेत ते सुके मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अजिबात तिखट नसतात पण फोडणीमध्ये चवीला छान लागतात. आणि 2-3 लसूण पाकळ्या जे आहेत ते मी खुडून घेतलेले. तर इथे तुम्ही लसूण जे आहे ते बारीक ठेचून सुद्धा टाकू शकता. आणि आपण जी लाल मिरची घेतली तिथे तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा जरी थोडासा टाकला तरी सुद्धा छान लागते. तर भाजीवर थोडंसं आता आपण ते जे आहे ते लाल तिखट टाकून घेऊया. अंदाजे मी अर्धा चमच लाल तिखट टाकून घेतलेली आहे, कारण ही भाजी जी आहे ती झाल्यानंतर खूप कमी होते, त्यामुळे त्या अंदाजाने थोडंसं टाकायचं. त्यानंतर आपण टाकलेले हळद आणि अर्धा चमच आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे छान, त्यामध्ये आपण टाकूया आणि जिरे मोहरी. जिरे मोहरीचा तडका छान बसला का त्यानंतर आपल्याला टाकावं लागणार आहे यामध्ये कांदा. आता ही भाजी जी आहे ती कांदा टाकूनच छान लागते, तरच भाजीची चव खूप मस्त लागते. नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. आता कांदा जो आहे तो आपण तेलामध्ये टाकलेला आहे, आता तो छान परतून घेऊया अगदी व्यवस्थित. थोडासा गुलाबी सर होऊ द्यायचा. इथे मात्र कांद्याची जी आहे ती थोडासा गुलाबी सरच भाजू द्यायचा, लालसर नाही भाजू द्यायचा. इथे छान गुलाबी सर कांदा भाजून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये आपण जे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा यामध्ये टाकून घेऊया. ते अगदी परफेक्ट कांदा भाजलेला आहे, ते लसूण पाकळ्या यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आपण जी मिरची घेतली ती सुद्धा यामध्ये टाकून घेऊ, मस्त हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या भाज्या ज्या असतात त्या चवीला खूप छान लागतात आणि काही सीझनमध्येच येतात, त्यामुळे आल्या त्यावेळेला नक्की करून बघत राहायचं. आणि आपले व्हिडिओ जर नक्की आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रतिसाद खरोखर खूप छान मिळतोय. तर बघा आता मिरची सुद्धा टाकून झाली आहे आणि हे सुद्धा टाकून झालेले लसूण पाकळा. त्यानंतर आपल्याला जे ती भाजी थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची हातामध्ये आणि टाकून घ्यायची. तर इथे जे आहे ती भाजी जर कढई छोटी असेल तर थोडंसं जास्त होतं, तर मग थोडी थोडी टाकून आपण मिक्स करायची आणि परत थोडी टाकायची, तरी सुद्धा ही छान मिक्स होते. तर इथे पाहू शकता अगदी कढईभर भाजी दिसते, पण झाल्यानंतर पाहू शकता तो किती कमी होते. आता हे व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया आपण, जेणेकरून जे आपला मसाला तो आहे ते सगळ्या भाजीला व्यवस्थित लागेल. तर इथे पाहू शकता अगदी छान, आणि हे अशा पद्धतीने जर केली तर याचा कलर सुद्धा अजिबात बदलत नाही.
फिकं वरण ही भाजी चवीला खूप मस्त लागते. रात्रीच्या जेवणात आवर्जून करून बघा. म्हणजे तुम्हाला जर असं वाटलंच की मुलांना नाही आवडली तर ऑप्शन म्हणून एक वरणसुद्धा आपल्यासोबत राहतच. त्यामुळे ज्या काही नवीन भाज्या असतात त्या मी बऱ्याच वेळा मी रात्रीच्या ट्राय करते, म्हणजे एक ऑप्शन आपल्याला वरण असतंच. तर इथे पाहू शकता अगदी छान मिक्स केलेलं आहे मी सगळं. आता मिक्स केल्यानंतर बघा तुम्ही भाजी किती कमी झालेली आहे. आणि 1-2 मिनिटं मी याला वाफ आणून घेते, म्हणजे जे काही छोट्याशा याच्यात दांड्या राहतात ते सुद्धा यामध्ये शिजून जाते, नाही तर थोडीशी कच्ची कच्ची लागू शकते. 1-2 छान वाफ आली का लगेच आपल्याला ही भाजी रेडी होऊन जाते. अगदी झटपट तयार होते आणि चवीला खूप मस्त लागते. डब्यावर द्यायला सुद्धा अगदी भारी ऑप्शन आहे, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर.